खायला खायला या खायला, मस्त मस्त. हम्म. हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? ठीकच असता, मी पण ठीकच आहे. तुम्ही सांगा कसे आहेत? गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्याला, गुड मॉर्निंग. ह्या चहा घ्या. हं, कपाला तर कानच नाही आहे, <laughs> बिगर कानाचं आहे. घासताना सगळे फुटतात ना कप. बोला, कान असू या नाक असू द्या, ब्लॉग चालूच राहील. चला, गुड मॉर्निंग. आज याच्यासाठी मी व्हिडिओ बनवते. मी प्लस डाळ लावली तुरीची शिजायला. शिजायला डाळ लावली, पण ती काय बनवायची इच्छा होत नाही. मी कमसे कम त्याला दहा पंधरा मिनटं बघते, बनवू का नको, दुसरं काय आणू का नको, दुसरं काय आणू का नको. आता मी चहा घेते, सीधा निघते. बघू आता काय करायचं काय नाही करायचं. चला तुम्हाला मी दाखवते. इंग्लिश आहे ती इंग्लिश, गावरान नाही आहे. कितने का दिया? सो का? टडान टणाना. आपण जाऊन घेऊन आलोत. चिकनवाला पण आपल्या ग ओळखीचाच आहे. एवढाले पीस काप म्हणले मी त्याला, एवढाले पीस कापले त्यांनी. ये क्यों लटकाय रे भाई तो, तेरे को किसने टांगा है? एवढं बनवू आपण मस्तपैकी. मसाले पण काय घेऊन आले, कोथमीर नव्हती, बाकी सगळं होतं घरामध्ये. हे मसाला आणला मी, चांगला आहे मसाला. सुकं बनवू आपण, डाळ भात करू. राहा तुम्ही. चिकन धुते मी ते बघा, चिकन धुवायची चालू आहे, नळाखाली डायरेक्ट. डाळ पण शिजली माझी, म्हणून आपण वरण भात आणि सुकं चिकन बनवू. चला आता काय करू, डाळ पण शिजायला लावली होती, ती विचार करता करता शिजून गेली. तुले आपण डाळीला तडका देतात, तुम्हाला आता मी दाखवली होती डाळ. जास्त नाही बनवायची, थोडीशीच बनवायची. आपण इथे मोहरी टाकू, तडतड वाजन. मोहरी सगळ्याच्या अगोदर टाकायची डाळीमध्ये कधी पण. बघू शकताय इथं आपण जिरं वगैरे घेतलेलं आहे, लसूण, हिंग, डाळ, दोन दोनच तीनच मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथमीर. आता आपण याच्यामध्ये मिरच्या टाकू, लसूण टाकू. लसूण लाल झाला पाहिजे ना, एकदम लाल लाल होत आलं ना, कढीपत्ता, जिरं पण लगेच टाकू आपण. जिरं टाकल्यावर स्वाद आलं जगत येते एकदम. हिंग टाकू.
डाळ तडका मी जास्त पातळ नाही करणार, एवढंच करणार आहे. टमाटर लगेच उकळी फुटल्यावर गाळून जाते. संध्याकाळचं संध्याकाळ बघून. आता इथं डाळीला तडका दिला. ह्याच कुकरमध्ये मी भात शिजायला लावते. बस झालं, मला एवढीच क्वांटिटी पाहिजे आणि एवढीच बस झाली आताच्या पुरती. संध्याकाळचं संध्याकाळी बघायला झटपट रपारप. बघू शकताय तिथं उकळी फुटली. थोडंसं मीठ विसरले होते, थोडंसं मीठ टाकलं. अजून दोन मिनटं उकळू द्यायला. मस्त डाळ झाली. ही ना अजून गाडी होती माहिती आहे का, थोडी थंडी झाली ना तर गाडी होती. इकडं मी कुकरमध्ये भात लावला आहे, राईस उकडा तांदूळ लावलेत मी इकडं, तेच खाते मी. आता बिर्याणीला खिचडीला मी चांगलं खाते. इथं मी दोन टमाटे घेतले होते, त्यातलं अर्धं ठेवलं. कांदा कट केले दोन, कढीपत्ता घेतला. इथं आलं लसूण कोथमीर थोडंसं वाटून काढणार आहे आपण, थोडंसं सुकच बनवायचं आहे. दरदरा बारीक घेऊ आपण, का बारीक पेस्ट करू याची. इथं थोडंसं तेल घेतो आपण, कुकरची शिट्टी पण व्हायला लागली. थोडंसं तेल घेतले. मसाले बघा, तेजपत्ता, हे थोडासा हे दालचिनी, खडा मसाला थोडासा, दोन हे घेतलेत मी फूल, आणि थोडासा मिऱ्या घेतल्यात. इथं जिरं घेतले थोडंसं, कांदा कढीपत्ता त्याच्यात ॲडजस्ट करीन. थोडीशी शेव घेतली खायला टाइमपास म्हणून. कय कय मा बाबूला, माझ्या बाबूची झोप चालू आहे, झोप. पप्पू दे ना, क्यूट आहे का ना, केवटी माझी क्यूटी. मा पिलू आहे, पप्पू देत ना मा पिलू. हम्म. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकू, थोडासा कांदा गळण. तसा तर लाल झालाय कांदा बघा, अजून जरा लाल होऊ दे. हा, तुम्ही विचार करीत असतान की न जुना गॅस कामून लावलाय, मी तुम्हाला ते पण सांगते. कारण का नवीन गॅसा नवीन गॅसा नवीन गॅसापेक्षा ना हा जुना माझा फास्ट चालतो, म्हणून त्याला काढला आणि याला लावला. आता मी चांगल्यावालाच आणणार आहे. पैसे येऊ द्या जरा माझ्याकडं, मी आणते. त्याच्यामध्ये टमाटर पण गाळ होईल, कारण का आपण कांदा टाकलेला आहे, सॉरी आपण मीठ टाकलेलं आहे. हळद हळद गावाकडली आहे माझी बघा, कलरफुल.
कोथिंबीर, लसूण, टमाटा पण गाळ झाले. आता इथं आपण मसाले घेतान. यो बादशाह मसाला तुम्हाला पाच रुपयाला दाखवलेला, यो गरम मसाला, ये धनिया पावडर, ये लाल मिर्च पावडर. आता याच्यामध्ये मसाले टाकू आपण. पाणी थोडंसंच पडणार आहे याच्यामध्ये, जास्त पाणी नाही पडणार.
मसाला झालाय.
आपण इथून चिकन घेतो, धुवून घेतलं होतं आपण. यालाच पाणी सुटन, आपल्याला दुसरं पाणी नाही टाकायचं, हे आपल्याला थोडंसं धुवून टाकायचं. आपण याच्यातच वापरून घेऊ मसाल्यातच. का मला असं वाटायले कढाई कमी पडली का चिकन कमी पडले तेच कळाय नाही. पण मी शंभर रुपयाच्या याच्यातच बनवते, जास्त नाही झाले. कसं दिसायले कलरफुल वंडरफुल. मसाला बघा मसाला. हम्म. झटपट पटापट बघा तरी कशी आली, किती छान आली ना. निव्वळ ढाबा ढाबा स्टाईल. नक्कीच या खायला माझ्या हातचं मस्त चुलीवरचं. आज तर चूल पेटवली होती, फक्त तीन पातेले मी पाणी तापवलं. हा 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 एवढा भारी वास येतोय ना, काय सांगू तुम्हाला. चला आपलं चिकन रेडी आहे, मस्त वाटतंय. कमेंट करा, लाईक करा. कसं आहे, रसरशीत आहे का नाही सांगा मला. आता मला दुसरे पण काम आहे, चला फटाफट करू द्या. चला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कसं वाटतंय ते बघा, कमेंटमध्ये नक्की हा सांगा मला. खायला खायला या खायला, मस्त मस्त.